रिसोड तालुक्यातील हराळ येथे दरोडा. रिसोड तालुक्यातील खाकीचा धाक संपला की काय, जनतेत भीतीचं वातावरण. रिसोड तालुक्यातील हराळ येथे एका सैनिकाच्या घरी चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून पासष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडल्यामुळे रिसोड तालुक्यातील ग्रामीण भागात ग्रामस्थांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. रिसोड शहरासह तालुक्यात चोरीच्या घटनेत वाढ झाल्यामुळे खाकीचा धाक संपला की काय अशा स- संशय सर्वसामान्य जनतेत वर्तवलं जात आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोड तालुक्यातील हराळ येथील देशसेवेत असलेल्या सैनिक सागर यांची आई शोभा मधुकर कळासरे, वयवर्ष साठ, यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, ते तीन मेच्या पहाटे तीन वाजता झोपेत असताना त्यांना आवाज आला असता ते झोपेतून उठले. तीन अनोळखी इसम त्यांना घरात दिसले. याबाबत तुम्ही कोण विचारणा केली असता त्यातील एकाने चाकू काढून शोभा काळसरे यांच्या गळ्यावर ठेवला व आरडाओरड केल्यास जीवे टा- मारून टाकू अशी धमकी दिली. घाबरलेल्या अवस्थेत सर्व परिसर झो परिवार झोपेतून उठला. त्यानंतर तीन वाजता अज्ञात चोरट्यांनी दागिने व पैसे कुठे आहेत याबाबत विचारणा केली. चोरट्यांनी घरातील खोल्या, कपाट, पेट्या उघडून सर्व सामान अस्ताव्यस्त केले. पेटीतील सोन्या चांदीचे दागिने व नगदी असा एकूण साठ हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.